माहूर शहरातील कोलामपुरात आपल्या वृद्ध आजीसोबत राहणाऱ्या अल्पवयीन अपंग व मतिमंद मुलीवर त्याच समाजातील नराधमाने तीन सप्टेंबर रोजी अत्याचार केला होता. त्या दोघींना आजीवन दोन वेळचे जेवण देण्याची जबाबदारी वसमतकर मठाचे पीठाधीश साईनाथ महाराज बीतनाळकर यांनी घेतली. बारा सप्टेंबर रोजी त्याची सुरुवात करण्यात आली. पीडित मुलीची वृद्ध आजी इतरांकडे घरकाम करून तिचा सांभाळ करीत असल्याची बाब साईनाथ महाराज यांना कळताच त्यांनी ही जबाबदारी उचलली. मुलीवर अत्याचार झाल्याची बातमी कळताच तिला न्याय मिळवून देण्यासाठी भाजपा आदिवासी आघाडीचे तालुकाध्यक्ष संजय पेंदोर व ज्येष्ठ कार्यकर्ते विजय आमले यांनी तिथे धाव घेऊन घडलेली घटना आमदार भीमराव केराम यांना कळविली आणि त्यांच्या मदतीने वैद्यकीय तपासणीकरिता तिला नांदेडला पाठवण्याची सर्व जबाबदारी स्वीकारली होती. यावेळी साईनाथ महाराज, भाजपाचे युवा नेते ॲडव्होकेट रमण जायभाये, ज्येष्ठ पत्रकार नंदकुमार संतान, वसंत कपाटे, आमदारांचे स्वीय सहाय्यक प्रकाश कुडमेते, विजय आमले, राजीव दराडे, संतोष तामखाने, रामकिशन केंद्रे, पत्रकार कार्तिक बेहेरे, प्रशांत शिंदे यांच्यासह अनेकांनी पीडितेच्या घरी भेट देऊन तिच्या दयनीय अवस्थेबाबत हळहळ व्यक्त केली आहे. संजय घोगरेसह अनवर खिच्ची, विदर्भ न्यूज, माहूर.